महिला आघाडीच्या जिल्हाप्रमुख आदरणीय ललिताताई पाटील, मंचावर उपस्थित असलेल्या ज्यांना आज पदभार स्वीकारायचा आहे अशा नवनिर्वाचित नगराध्यक्ष सुनीता पाटील, ज्यांनी गेल्या अनेक वर्षापासून शिवसैनिक काय असतो याची ओळख निर्माण करून दिली आणि त्याला आपण शिवसेनेचा नगरपालिकेचा उपनगराध्यक्ष म्हणून आपण घोषित केलं, असे किशोर बारावकर, ज्याला माझ्या स्वप्नातला तो नगराध्यक्ष होता पण गटनेत्यावर थांबावं लागलं, असा शिवसेना युवा सेनेचा सुमित, मंचावर उपस्थित असलेले सर्व सन्माननीय पदाधिकारी, नवनिर्वाचित नगरसेवक, सर्व सन्माननीय व्यासपीठ समोर मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या सर्व माता भगिनी, बांधवांनो आणि मित्रांनो, पत्रकार बांधवांनो, मी पहिल्यांदा आपल्या सगळ्यांच्या वतीने नवनिर्वाचित नगराध्यक्ष आणि सर्व सन्माननीय नगरसेवकांचं मनापासून अभिनंदन करतो आणि त्यांना या भावी काळासाठी मनापासून शुभेच्छा देतो. आणि या सगळ्या व्यासपीठावर उपस्थित असलेले सगळे नगरसेवक आणि नगराध्यक्षांच्या वतीने तुमचं सगळ्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो, आपल्याला धन्यवाद देतो की आपण सगळ्यांनी एक रेकॉर्ड ब्रेक, ऐतिहासिक असा विजय प्राप्त करून त्यांना आज खऱ्या अर्थाने पाच वर्ष या नगरसेवकांना नगरपालिकेच्या या शहराला सेवेची संधी दिली, त्याबद्दल तुमचे सगळ्यांचे मी मनापासून आभार मानतो, आपल्याला धन्यवाद देतो. बांधवांनो, मी गेल्या पंचवीस वर्षापासून अनेक इलेक्शन लढतोय. खरं म्हणजे माहित नाही, पण या Pachora आणि भडगाव मतदारसंघातल्या तमाम माता भगिनींचे आणि बांधवांचे, मतदार बांधवांचे मनापासून आभार मानतो, त्यांना मनापासून धन्यवाद देतो की हा kishor appa गेल्या पंचवीस वर्षापासून कुस्त्या खेळतोय, पण एकदाही त्यांनी किशोर अप्पाची पाठ लागू दिली नाही. त्याबद्दल या Pachora आणि भडगाव मतदारसंघातल्या तमाम जनतेचे मनापासून आभार मानतो. बांधवांनो, राजकीय कुस्ती आखाड्यातली कुस्ती वेगळी आहे, ती एकट्याने खेळायची असते, एकट्याने जिंकायची असते आणि एकट्यानेच पडायचं असतं.
पण राजकारणातली कुस्ती मात्र एकट्याने खेळून जमत नाही. या किशोरआप्पा सारख्या मल्लाच्या बाजूने हा तमाम मायबाप मतदार इतक्या खंबीरपणे उभा राहिला की त्यांनी राजकीय कुस्तीची पाठ या किशोरआप्पाची लागू दिली नाही. हे खऱ्या अर्थाने हा माझ्या Pachora आणि भडगाव मतदारसंघातल्या तमाम जनतेचं, मतदार माता भगिनींचं, खरं म्हणजे तिच्या भाषणाच्या आधीच आम्ही तिघाही या परिवाराने शिवसेनेच्या परिवाराच्या वतीने नतमस्तक होऊन या Pachora आणि भडगाव तालुक्यातल्या तमाम जनतेचे आभार मानले. अनेक इलेक्शन झाली, अनेक इलेक्शन मध्ये आम्ही विजयी प्राप्त केला, पण हा विजय हा असामान्य असा विजय होता. या विजयाचं एक गणितच वेगळं होतं. या महाराष्ट्रामध्ये अनेक लोकांची अशी हवा आहे की त्यांच्या विरुद्ध माहित नाही, कोणी बोलायलाच तयार नाही. प्रश्न फक्त एवढाच होता की मांजरच्या गळ्यात घंटा कोण बांधील. पण या किशोरआप्पांनी तुमच्या सगळ्यांच्या भरोश्यावर नुसता घंटा बांधला नाही, तर तुम्ही सगळ्यांनी त्याला इतका बदलला, इतका बदलला की त्याचा आवाज महाराष्ट्रापर्यंत पोहोचला. दंड थोपटला आणि तो दंड थोपटण्याचा पॅटर्न हा पूर्ण महाराष्ट्रामध्ये गेला. मला इतका अभिमान वाटतो की आता मी कुठेही उभा राहिलो की माझ्यासमोर पोरं येताना पा ठोक एकदा, हा पॅटर्न तयार झाला. पण बांधवांनो, हा दंड थोपटणं किरकोळ गोष्ट नव्हती. तुमच्या सगळ्यांच्या विश्वासावर मला माहिती होतं की हा माझा परिवार आहे, जो आवाज मी ठोकलाय तो आवाज ही जनता खाली पडू देणार नाही याची मला शंभर टक्के खात्री होती. त्याच्यामुळे असे कितीही आले तरी मी त्यांना घाबरणार नव्हतो याची मला शंभर टक्के खात्री होती. पण मी आज अनेक जण सांगतात, अरे जाऊ दे बाबा, त्यांच्या कुठे नांदी लागतो, ते ईडी फिडी कुठे मध्ये जेलमध्ये कुठे काय, कोणाच्या इन्क्वायऱ्या, कोणी म्हणे इन्कम टॅक्स, कोणी म्हणजे कोणता टॅक्स. पण मी त्यांना एकच सांगितलं, अरे या किशोर आप्पांनी नऊ वर्ष जेलच्या बाहेर नोकरी केलेली आहे, दोन एक वर्ष मध्ये करून घेईल. त्याच्यामुळे जेलच्या बाहेर राहणं काय आणि मध्ये राहणं काय, त्या श्रीकृष्णाचाही जन्म मध्येच झाला होता.
त्याच्यामुळे त्या गोष्टींची पर्वा मी माझ्या आयुष्यात कधी केली नाही. पण आज मी आपल्याला सगळ्यांना या निमित्तानं सांगतो की आज अतिशय शुभ दिनी आम्ही हा कार्यक्रम घेतोय. माझी सगळ्या लोकप्रतिनिधींना, सगळ्या कार्यकर्त्यांना, सगळ्या पदाधिकाऱ्यांना आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी सगळ्यांना या ठिकाणी विनंती करणार आहे की या जनतेने या Pachora आणि भडगाव मतदारसंघाचा जो ऐतिहासिक विजय प्राप्त करून दिला तो कुठल्या दादागिरीवर नाही, तो कुठल्या सत्तेच्या मस्तीवर नाही, पैशांच्या गुर्मीवर नाही, तर या जनतेने या शहरातला विजय जो प्राप्त करून दिला तो एकमेव फक्त आणि फक्त विकास आणि शांती या दोन गोष्टींवर आपल्याला या ठिकाणी विजय प्राप्त करून दिला आहे. माझी विनंती आहे की आजपासून तो विषय संपला. कोणालाही अंगावर घ्यायचा असेल ना, kishor appa खंबीर आहे, तुम्ही कोणालाही अंगावर आजपासून घ्यायचं नाही. ज्यालाही घ्यायचं असेल ना तुम्ही माझ्याकडे सोडून द्या, मी घेऊन टाकेल. पण आता नगराध्यक्ष आणि नगरसेवक सगळ्यांना आजच्या या पदग्रहण सोहळ्याच्या निमित्तानं मी विनंती करणार आहे की तुम्हाला आजपासून पाच वर्षाची विकासाची जबाबदारी आता तुमच्या खांद्यावर आलेली आहे. प्रत्येक प्रभागातल्या पुढच्या पंचवार्षिकला तिथल्या उमेदवाराचं जर का मी तिकीट कापायचं म्हटलं तर पूर्ण प्रभागाची जनता माझ्याकडे यायला पाहिजे आणि सांगायला पाहिजे की आप्पा असं जमणार नाही, मला हाच नगरसेवक पाहिजे. अशी कामगिरी <clears throat> मला वाटतं आपल्या सगळ्या नगरसेवकांची असली पाहिजे. जर का तसा परफॉर्मन्स आपला मिळाला नाही तर मी आपल्याला जनतेसमोर सांगतो, आमचे शिवसेनेचे प्रमुख आदरणीय बाळासाहेब त्या काळात सांगायचे की जर का आमचा नगरसेवक, आमदार, नगराध्यक्ष कुठेही काम चुकारपणा करत असेल तर त्याच्या घरावर आंदोलन करण्याची तयारी ठेवा, असा संदेश आम्हाला बाळासाहेबांनी दिला आहे. मी या स्टेजवर या जनतेच्या साक्षीने सांगतो की एकही नगरसेवक जर चौकटीच्या बाहेर जात असेल तर जशी विरोधकांना धडा शिकवण्याची ताकद या मायबाप जनतेने मला दिली आहे, तीच ताकद तुमच्या घरावर दाखवल्याशिवाय राहणार नाही. हा इशारा समजा, समज समजा, पण नगरसेवक म्हणून, अर्थात नगरसेवक म्हणजे म्हणजे नगराध्यक्ष सोडला असं नाही, नगराध्यक्षाला सुद्धा त्याच पद्धतीने काम करायचंय. आणि या पाच वर्षात जो पॅटर्न या शहराचा विकासात्मक दृष्ट्या आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करतोय त्याच्यात आणखी आपल्याला भर टाकता येईल का? आज मी जरा आश्चर्याने पाहत होतो की सुनीताने सांगितलं, मी आज नवीन नाव ठेवलंय संघर्ष योद्धा. मी तिचे मनापासून आभार मानतो. संघर्ष असल्याशिवाय मजा बी येत नाही. असं कोणा बी समोर कुस्ती खेळायला ते शेव चिवडावर मला कुस्ती बी आवडली नाही कधी. त्याच्यामुळे जरा संघर्ष करताना त्याच्यात मजाही येते. पण मी आज तुमच्या सगळ्यांच्या साक्षीने तुम्हाला तिचं नाव मी देखील एक वेगळं ठेवतो. हिला आता आपल्याला पाच वर्षात पाणीवाली ताई करायचंय. भाऊ, ही जी मी हिंमत करतोय ती तुमच्या भरोशावर आहे, कारण तिकडे गिरीश भाऊ पाटाने पाणी देता, पण आमचे गुलाब भाऊ पाईपाने पाणी देताय आणि आम्हाला नळाचं पाणी पाहिजे. त्याच्यामुळे उद्या जर का खरंच तिला पाणीवाली ताई करायचं असेल तर भाऊ तुमचे आशीर्वाद महत्वाचे आहेत. या नगरपालिकेने ती एकमेव आहे गोष्ट की ती पाण्याची, आणि ही वस्तुस्थिती आहे. त्याच्यामुळे मी आज आपल्याला या निमित्तानं सांगेल, मी जास्त वेळ घेणार नाही. खरं म्हणजे आज विरोधकांवर बोलण्याचा दिवसच आपला नाही आहे, आज आपला आनंदाचा दिवस आहे. आणि आज अतिशय ज्यांनी खरोखर इथं स्वराज्य घडवलं, इथं शिक्षणाचे धडे दिले, अशा अतिशय महत्वाच्या व्यक्तींचा जन्मदिवसाचं औचित्य साधून आपण हा कार्यक्रम घेतोय. त्याच्यामुळे आज त्या भानगडीत मला पडायचं नाही, पण मी एक संकल्प केलेला आहे, तो म्हणजे खऱ्या अर्थाने महिला सक्षमीकरणाचा. आणि हे मी कागदावर किंवा इलेक्शनच्या वेळेस असं कधी सांगतोय असं नाही, पण मी माझ्या या चार पाच वर्षापासून एक प्रामाणिकपणे तळमळ करतोय की माझ्या या भगिनीला कसं स्वतःच्या पायावर उभं करता येईल, तिला सक्षम कसं करता येईल, तिला इंडिपेंडंट कसं होता येईल, हा प्रयत्न मी गेल्या अनेक वर्षापासून करतोय. आणि त्याचाच एक भाग म्हणून आज ऊर्जा दिदी या संकल्पनेतून आज एक नाविन्यपूर्ण प्रयोग आपण या ठिकाणी आणतोय. बऱ्याचदा असं होतं, म्हणजे माझाही प्रश्न होता की तुम्ही ते सोलरचं इन्स्टॉलेशन करताय, मग आमची भगिनी म्हणजे मनात वाटायचं की ती छतावर कशी चढेल, ती इन्स्टॉलेशन कशी करेल. पण मग आणखी एक विचार आला की आज माझी भगिनी सीमेवर युद्ध करते आहे आणि या देशाचं रक्षण करण्याचं काम जर का एखादी भगिनी सीमेवर करत असेल तर हिला काय छतावर चढायला अडचण आहे?
अजिबात नाही. भगिनींनो, कदाचित या विषयावर विरोधक माझ्यावर टीकाही करतील, पण मी आपल्याला सांगतो, हा तुमचा भाऊ, हा kishor appa आपल्याला शंभर टक्के खात्री देतो की या Pachora आणि भडगाव तालुक्यातल्या या तमाम माता भगिनींना महिला बचत गटाच्या माध्यमातून शंभर टक्के सक्षम केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही, याची मी आपल्याला खात्री देतो. आज होणार नाही, पण एक दिवस असा नक्की येईल की ही शंभर टक्के भगिनी या Pachora आणि भडगाव तालुक्यातली आपल्याला सक्षम झालेली दिसेल. हा तुमच्या लाडक्या भावाचा शब्द आहे. या आज ऊर्जा दिदीच्या माध्यमातून या ठिकाणी आलेलं आहे. थोडस मला माहिती आहे की माझ्या कार्यक्रमातली एकही भगिनी पूर्ण कार्यक्रम झाल्याशिवाय उठत नाही, कारण इथे पगारावर पैसे देऊन आलेल्या भगिनी नाही, तर ह्या प्रेमाखातर जीवा भावाच्या भावासाठी आलेल्या ह्या भगिनी असतात. त्याच्यामुळे अजिबात या भगिनी मला सोडून जाऊ शकत नाही, याची मला शंभर टक्के खात्री आहे. पण तरी सुद्धा काही मर्यादा आहेत. आम्ही किती दिवस किती वेळ बसायचं आहे हा प्रश्न माझ्या समोर आहे. पण आपल्याला या निमित्तानं मी सांगेल की आपण आतापर्यंत जर का कुठल्याही महिला बचत गटाला विचारलं की तुम्ही नेमकं काय तुमच्या बचत गटाच्या माध्यमातून करतात, तर आमच्या समोर एकच येतं, वडा पापड शियान मसाला. याच्या पलीकडे काय करतो तर मला वाटतं नव्वद टक्के येत नाही. पण ह्या ह्या स्कीममध्ये मी आपल्याला सांगितलं, ही जी यंत्रणा आहे यांच्या समोर आज संपूर्ण भारतभर ज्या पद्धतीने या देशाचे प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेबांचं एक स्वप्न होतं की हर घर जल, त्या पद्धतीने त्यांनी पाण्याची योजना चालू केल्या. आज त्यांच्या स्वप्नामध्ये या भारतातल्या प्रत्येक घरावर सोलर बसवून आपल्याला लाईट बिल यांचं कसं कमी करता येईल, किंबहुना कसं बंद करता येईल, याच्यासाठी त्यांनी स्कीम टाकली आणि त्याच्यामध्ये दोन लाख रुपयापर्यंतचं कर्ज ह्या प्रत्येक व्यक्तीला मंजूर करून देण्याच्या सूचना शंभर टक्के नॅशनलाइज बँकांना दिल्या. त्याच्यामध्ये सत्तर हजार रुपये तुम्हाला सबसिडी आहे. जर तीन केव्हीएचं जर का सोलर असेल, त्याच्यासाठी जर का दोन लाख रुपये खर्च असेल तर सत्तर हजार रुपये तुम्हाला सबसिडी येते, म्हणजे खर्च किती आहे? फक्त एक लाख तीस हजार.
हे एक लाख तीस हजार तुमचं काम काय आहे म्हणजे ते नंतर घेणारच आहे, पण तुम्हाला शॉर्टमध्ये सांगतोय, तुम्ही काहीच करायची गरज नाही. या महिला बचत गटाने समजा शहरातल्या कमिशनवर एक सोलर बसवण्याकरता जर का यांना पंचवीस हजार रुपये प्रॉफिट मिळत असेल, लक्षात घ्या, एक सोलर बसवण्याकरता जर का यांना पंचवीस हजार रुपये बेनिफिट मिळत असेल तर मी आपल्याला सांगतो त्या पंचवीस हजारातले पंधरा हजार रुपये तुमचे असतील आणि दहा हजार रुपये कंपनी घेईल, बाकी पैसा सगळा तुम्हाला मिळेल. हे काय करायचं आहे तुम्हाला, काय करायचं आहे, जशा आमच्या आशा वर्कर असतील, आशा सेविका असतील, ह्या घरोघरी जाऊन जसं चेक करतात ना, तुम्हाला फक्त मार्केटिंग करायची आहे, तुम्हाला फक्त पटवायचं आहे. एक घरी जा, शहरातलं घरी जा, त्याच्या घरी पाहून घ्या सोलर आहे का नाही आहे. त्याच्या घरात फक्त चेक करा, त्याचं नाव नंबर घ्या, फॅन आहे, फ्रीज आहे, कूलर आहे, टीव्ही आहे, एसी आहे, काय काय आहेत ना ते यंत्र फक्त कागदावर घ्या, त्याचं नाव घ्या, मोबाईल नंबर घ्या आणि त्याला असं पटवा. पटवा म्हणजे फसवायचं नाहीये, त्याला समजावून सांगायचंय. कारण आज एम एस सी बीच्या माध्यमातून जे स्मार्ट मीटर तुमच्याकडे बसवलं जातंय, तो ज्यांनी ज्यांनी बसवलं तो दुसऱ्या महिन्याला माझ्याकडे आलाच म्हणून समजा. त्याला पहिले बिल येत होतं पाचशे रुपये आणि आता येत आहे पाच हजार रुपये. खरं आहे का नाही? मग जर हे खरं आहे तुम्हीच सांगताय तर तुम्ही जाण त्याच्याकडे. हे पाच हजारावरून तुला पुन्हा पाचशे वर यायचं असेल तर सोलर बसवावं लागेल, ते बी रुपया तुला घरातून द्यायची आवश्यकता नाही. तू फक्त फॉर्म भर, कर्ज घे आणि सत्तर हजार रुपयाचा प्रॉफिट त्या ठिकाणी मिळव. शंभर टक्के सुविधा. हे तुमचं झालं की ह्या ऊर्जावाल्या बाईकडे जा, ऊर्जावाल्या दिदीकडे फक्त कळवा, त्यांचा माणूस येईल, इन्स्टॉल करेल. आणि ते बी जर का वाचवायचं असेल तर तो जो आलेला आहे, हे जे ट्रेनिंग देणार आहेत ते फक्त शिकून घ्या, तो देखील पैसा तुम्हीच कळवा, तुम्ही बी कामाला लागा आणि तुमच्या घरच्यांनाही कामाला लावा, इकडे तिकडे भटकायचं काम नाही. असं बी तो घर रिकामचोट राहणार की राणी आणि राजाच करत बसच ना, मग त्यांपेक्षा दोन्ही जण लागा ना. मला असं वाटतं की याच्या इतका चांगला व्यवसाय, चांगला रोजगार या ठिकाणी भेटू शकत नाही. म्हणून मी जास्त वेळ आपला घेणार नाही, कारण पुन्हा भडगावच्या नगराध्यक्षांचा पदग्रहण सोहळा आहे आणि आता भाऊंना आपल्याला ऐकायचं आहे. मी आपल्या सगळ्या माता भगिनींना आज नंतर आपण एक प्लॅनिंग करू आणि तुम्हाला आठवड्यातून एक दिवस ज्या दिवशी सुट्टी असेल किंवा आठवड्यातून त्या पद्धतीने दहा दहा जिल्हा परिषद आपला बचत गट आपण घेऊ किंवा एक एक गणातातले आपण बचत गट घेऊ, एक एक गटातले आपण बचत गट घेऊ आणि शांततेने तुम्हाला सर्व विषय समजवण्याचा प्रयत्न करू. अशा पद्धतीची ग्वाही मी आपल्याला या निमित्तानं देतो. आज एक अतिशय मला वाटतं मोठ्या किल्ल्यात इकडच्या एक मोठं खिंडार त्या ठिकाणी पडलेलं आहे. म्हणजे खिंडार म्हणण्यापेक्षा भगदाडच पडलेलं आहे. तो किल्लाच उद्ध्वस्त केलेला आहे. ते किल्ला उद्ध्वस्त करणारे आदरणीय अतुल भाऊ लिगाडे, आदरणीय आमचा जावाई बुवा मास ज्यांनी उमेदवारी केली ते विनोद भाऊ, बापू देशमुख ते काही दिसले नाही मला, बापू मराठे मीराताईचा नातू आले नाही. हे सगळ्या त्यांच्या समवेत आलेल्या आमचे भाडूभाऊ जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली या सगळ्यांनी आज शिवसेनेमध्ये प्रवेश केला. त्यांचं सगळ्यांचं मी शिवसेनेमध्ये मनापासून स्वागत करतो आणि आपण सगळ्यांच्या वतीने नगराध्यक्ष आणि त्यांच्या सर्व.